मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण चाचणीचे प्रकार किंवा वर्गीकरण याविषयी माहिती बघणार आहोत आणि त्यातील महत्त्वाचा प्रकार आपण बघणार आहोत तो म्हणजे चाचणीचे निर्मितीच्या आधारावर वर्गीकरण. मित्रांनो, मानसशास्त्र आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक प्रकारच्या मानसशास्त्रीय चाचण्यांचा उपयोग केला जातो. या चाचण्यामुळे अनेक गुणांचे मापनसुद्धा होते, त्याचबरोबर अनेक संकल्पनेचे मापनसुद्धा केले जाते आणि दिवसेंदिवस निर्माण होणाऱ्या समस्येमुळे वेगवेगळ्या प्रकारच्या मानसशास्त्रीय चाचण्यांची निर्मिती केल्या गेलेली आहे. आणि अशाच प्रकारच्या चाचण्या अभ्यासण्यासाठी काही प्रकार आपण आत्ता बघणार आहोत. चाचणीचा यातील प्रकार म्हणजे निर्मितीच्या आधारावर चाचणीचे वर्गीकरण कसे केले जाते. तर यात मुख्यतः दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे गती चाचणी. या मानसशास्त्रीय चाचणीतील प्रश्न हे सर्वसाधारण कठीण असतात. यामध्ये प्रश्नांची संख्या अधिक असल्याने ठरविलेल्या वेळेमध्ये प्रश्नांची उत्तरे देणे कठीण होते. या चाचण्यांमध्ये वेळ निश्चित असते. व्यक्तीने चाचणीमधील किती प्रश्न बरोबर सोडविले आहे यावरून गतीचे मापन करता येते. उदाहरणार्थ मिनिसोटा लिपिक अभिक्षमता चाचणी. यातच दुसरा प्रकार आहे तो म्हणजे शक्ती चाचणी. या चाचणीमध्ये सुरुवातीला प्रश्न हे सोपे असतात, मात्र त्यानंतर प्रश्न कठीण कठीण होत जातात. या चाचणीमध्ये वेळ निश्चित असते. या चाचणीवरून व्यक्ती किती कठीणतेपर्यंत प्रश्न सोडवू शकतो हे माहिती होते. उदाहरणार्थ अलेक्झांडर पास अलॉंग चाचणी. मित्रांनो, चाचणीचे वर्गीकरण तेही निर्मितीच्या आधारावर होत असते. त्यामध्ये दोन प्रकार आपण बघितलेले आहे. एक म्हणजे गती चाचणी आणि दुसरी म्हणजे शक्ती चाचणी. मित्रांनो, आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.